नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता गायत्री मात्र विनीतच्या आईला फोन लावते. त्यानंतर मात्र आता ते दोघेजण घरातून पळून गेले आहे असं ती सांगते. इतक्यात मात्र तिच्याशी फोनवर बोलताना दरवाजामध्ये विनीत आणि आबा हे लग्न करून आल्याचं तिच्या लक्षात येतं. त्यामुळे आता लगेचच तुम्ही लग्न केलं असं ती फोनवर म्हणते आणि त्यामुळे गायत्रीच्या लक्षात येतं की त्या दोघांचं लग्न झालेलं आहे. दुसरीकडे मात्र आता ती तिच्या नवऱ्याला फोनवर सांगू लागते की विनीतने लग्न केलेलं आहे आणि त्यामुळे आता तेजस त्यांच्यासोबत घरी यायला निघतो. इकडे मात्र आता त्याची आई खूपच दुखावलेली असते. जेव्हा तेजस त्यांच्या घरी यायला निघतो तेव्हा आता मानसी मात्र त्याला फोनवर सांगू लागते की इकडे मात्र निधीने आता नस कापून घेतलेली आहे आणि आता तेजसला मात्र आबाकडे जावं की निधीकडे या गोष्टीचा प्रश्न पडत नाही. त्यामुळे आता निधीकडे जास्त जाणं इमर्जन्सी आहे म्हणून तो म्हणतो मी येतो लगेच. दुसरीकडे मात्र आता निधीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं आणि तेव्हा मात्र आता लगेचच गायत्री विचारू लागते की खरं सांग मला, का बरं असं सगळं घडलं आहे? आणि आता मात्र मानसी सगळा प्रकार हे सांगणार असते गायत्रीला. दुसरीकडे आता मानसी डॉक्टरकडेही रिक्वेस्ट करते की मी सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करते, पण तुम्ही आधी माझ्या बहिणीवर उपचार सुरुवात करा.
येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता विनीतची आई खूप चिडलेली असते, त्यामुळे ती आभाला म्हणते काढ हे मंगळसूत्र आणि आभा मात्र ते काढायला तयार नसते. त्यामुळे ती काढणार असते तर आता विनीत मात्र तिचा हात पकडतो. त्यामुळे आता विनीतच्या आईला खूपच राग येतो आणि ती त्यांच्यासाठी दरवाजा बंद करते. त्यामुळे ते दोघेही खूप नाराज होतात. इकडे गायत्री मात्र मानसीला म्हणते तुझ्या बहिणीसोबत असं होऊ नये म्हणून तू आपल्या आबाला इकडं ढकललं का? आणि असं म्हणून उलट गायत्रीच आता मानसीवर आरोप करायला लागते की तू आबाला लग्न करायला भाग पाडला आहेस. तेवढ्यात मात्र आता तिथे तेजस येतो आणि तुम्ही काय बोलता हे वहिनी कळत आहे का? हे ऐकून मात्र आता मानसी आणि गायत्री उठून उभ्या राहता आणि आश्चर्याकडे तेजसकडे बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.